वाढलंय.
पहिले ना पाऊस आला ना की आम्ही नदीला यायचो पळत, मग वाळू चालल्यावर खड्डा असायचं, मग का आंब असं वाहून यायचं, त्यात बरोबर पळायचं आंबे बिंबे घ्यायला.
हा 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 बघा हे नदीला यायची काय आंबा खायला.
हा नाही नाही, अरे सगळी द्यायची, काय यायचं वाहून असं लाकडं बिकडं काही
हो घरा पण नाही यायचं ना, घराचं वास बिस बाबळच पडून आलं.
वास. ती बाबळ केवढी आहे तिथली पडलेली, तिकडे पलीकडे एक बाबळ पडलेली आहे.
ह्याच्यापेक्षा लय मोठी. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर 3 दिवस झालं लगातार पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे नदीचं पाणी बेकार वाढलंय. मग आता नदीला पाणी बघायला जायचंय, पण बाहेर चालू आहे पाऊस आणि माझ्याकडे नाही छत्री. मग सगळ्यांना चुलत्याकडे जातो आणि त्यांच्याकडून छत्री घेऊन येतो. आणि तवर बघा माझी जुगाडी छत्री, त्याच्यासाठी असा टावेल घ्यायचा आणि डोक्यावर टाकायचा, मग पाऊस येऊ नाही तर वारा येऊ, डोकं वल्ल होत नाही हो. छत्री मग आता जाऊ आणि छत्री घेऊन येऊ. अख्खा रस्त्याला चिकचिक झालीत, अख्खे गच पाणी पाणी झाले. डायरेक्ट असं वाटतं मी कोकणातच राहिलाय. ओय हर्ष, यायचंय का नाही? कशाला? हा ये लवकर चल. छत्री हा ओके, रंगीबेरंगी छत्री आहे का? मग तर कामच झालं. मग ह्यातली एक छत्री घेऊ. आणि इथं नदी जवळच आहे का? इथून पण नदी दिसतं आमच्या घराच्या जवळ आहे एकदम नदी. नदीला जाऊ, पाणी बघायला जायचं नदीला. कधी कुठं गाईत निघालंय आणि घरातल्यांनी कामं सांगितली नाही, असं कधी झालंय का? हा का वहिनी, आता आम्ही नदीत जाणार आहे. हर्षा पडायला जाऊ, बघू दे कोण लय स्पीड जाते. तर आता व्हिडिओ बनवायचं म्हणल्यावर रिअल आणि रियालिटी मध्ये लय फरक असतोय. आणि तो कसा तर तो असा. आता नदीला मला जाताना बघून तुम्हाला वाटतं नदीला जायला रस्ता लयच भारी आहे हो, पण हे व्हिडिओ काढल्यात रीलसाठी. आता मी तुम्हाला खरा रस्ता दाखवतो माझ्या घरापासून. म्हणला कोण यायचं?
घेऊन येऊ.
ऑटोमॅटिक नाही का छत्री?
माय माय म्हणते तिथं सोड.
नाही, पाय पाय जावा.
इकडं कुठं इशीन जायचं का?
मग कुठून जायचं? इकडून जाता येईल का?
इशीन गावाला दाखवतो होता.
इथं नाही का? हा गावाला दिसत ना अख्ख्या की हर्षा बावळटे. हो तिच्या गावात हर्षा वरल्या घरात जाऊन माय होते हेच छत्री कोण यावं.
हा,
तूच पकड छत्री आता, तुझी टेक्नॉलॉजी. किती लांब आहे अजून नदी आपल्या हर्षा? तू चल छत्रीत. च्या गावात. अयो मला स्क्रॅच पडन ना.
सॉरी ब्रो, ऐक ना, हे काय
नाही हातात दे. रस्ता गटर खाली झाली तर हर्षा. एवढं रिस्क घेत चाललोय तुमच्यासाठी. एक लाईक आणि एक कमेंट करून टाका पटक्यास. हर्षा
पाणी
गटराचं पाणी काय मग हे काही जरा लागलं काय आमच्या इथं?
गटराचं गटराचं दिसतंय बघ. हा.
हर्षा पिऊन बघ बरं पाणी कसं आहे, टेस्ट बघ, टेस्ट बघ.
हा ना, छत्री घाल तू पकडलीत, मला काय झेपत नाही का?
असाच नदीत गेला पाहिजे.
असं नाही बोला हर्षा, एखाद्या दिवशी घाण नाही चित्तावा.
अरे पण त्याला पण माच कमी गो दाबा.
शिव्या चुलत्या पुढे शिव्या देतो, ते मोबाईल हातात पकड. जे वाटतंय ते नदीला त्याच काय विषय हर्षा? नदीला काय एवढे जण येते त्याच?
मास मारायला.
तर नदीला आहे ना एवढं पाणी वयस कमी 7-8 वर्षांनी आले, म्हणून त्याला बघायला आहे ना सकाळ धरून नुसतीच गावातले लोक येतात ती.
होय, कसलं छत्री धरतंय हा पोरग. मला फिलिंग डायरेक्ट मुख्यमंत्र्याची फिलिंग येते. छान छान हर्षा, असं पुण्य कमीत जा, चुलत्याचा आशीर्वाद लाभून तुला.
आता नदीला एवढं पाणी आलंय, पण काही दिवसापूर्वी नदीला एवढं कमी पाणी होतं की आम्ही त्याच्यात पायी पायी पण जाऊ शकत होतो. आणि हा जो तुम्हाला आता बांधलेला घाट दिसतोय तो घाट आता अख्खा पाण्याखाली आहे. आणि तो कसा तर तो असा. आता ह्या पाण्यात पायी पायी चालायचं तर सोडूनच द्या, ह्याच्यात नाव घेऊन जाणं पण अवघड झालंय. तरी पण ह्या वाहत्या पाण्यात काही जण पूर्ण आनंद घेतात. आणि तो कसा तर तो असा.
सिनेमॅटिक मध्ये झूम होतात का कधी?
पलीकडे चाल, तिकडून ये. चल.
ह्या नदीच्या वाहत्या पाण्यात मला उभं राहायची भीती वाटते आणि ह्या त्या वाहत्या पाण्यामध्ये पोहते ती. पाण्याचा स्पीड एवढा आहे की ते त्यांना पड्याला सरळ येऊनच देत नाही, ते पाणी त्यांना सरळ सरळ पुढं पुढं घेऊन जाते. जर तुम्ही पोहण्यात एक्सपर्ट नसाल तर अशा वाहत्या पाण्यात कधीच उडी मारू नका.
तिथं साप आहे म्हणावा.
मी जे म्हणलं तिथं साप आहे, ह्या झाडांमध्ये खरं खरंच मागाची एक साप वाहत गेलता. मी त्याचा व्हिडिओ पण काढलाय, तो आधी तुम्हाला दाखवतो. ह्यो साप पण वाहत जात असताना जीव वाचवाय त्याच झाडापाशी गेलता आणि दादा पण पोहून झाल्यावरती बाहेर निघाय त्याच झाडापाशी आल्यात.
त्याच
अरे दादा, हा इकडे ये, इकडे इकडे ये. अरे आज तिथं गेले, अजून इकडे आलंच नाही, ते झाडात गेलेले आज. वर बी असेल म्हण. हा, काय करते तेव्हा?
आणि मग आपला सागर हातात धरतोय, धरतोय का नाही सागर?
हा. कोण? त्यांना माहिती आहे ना धरायची, आपल्याला माहिती आहे का?
काय घेत सागर भाई आता नव्हता का? काय आलं तिकडे अंगठ्याला?
आप्या जा चल,
आपा हो दे.
आप्या हो दे, माघार नाही.
आपल्या आप्याने पण पाण्यात उडी मारली असती, पण त्याच्या पायाला लागली म्हणून त्याचा आका इलाज खुटलाय, नाही तर गडी तर कधीच पाण्यात गेला असता.
अर्ध राहील.
हा गेला असन.
मग अर्ध कुठं सारखं गेलं बरं का, त्याला फळ्या आहेत ना खाली, ती गुळणे फेकताय.
नवीन आपला पूल पडला हर्ष आप्या.
इथं जे पाण्याचं भोवरं तयार होत्यात म्हणतात त्याच्यात पाय गुंतला की ते डायरेक्ट माणसाला खाली वडतं, पण हे लय बारकांलं ते मोठ्यांना भोवरं असलं की ते डायरेक्ट माणसाला खाली वडतं.
ए पळत या.
जशी जशी नदीला लोक यायची वाढते ते तस तसं पावसामुळे नदीचं पाणी पण वाढत चाललंय.
अरे वा, अशी पाण्यात उडी मारायची.
मगाशी दोन पायऱ्या मोकळ्या होत्या. हा का?
शिवाता त्यांनी पाठवलं चार होते.
हा पाणी वाढत आहे ना, पाणी लय वाढलंय.
चार पायऱ्या होत्या,
अरे माहिती झालं काय ते डोंगर वात आलाय काय? ती लोक आपल्या नाव होते काय पडेल.
मासं पकडते.
अयो काय हो ते धंदा नाही भेटला पाहिजे आपल्या. होय ह्योच टाइम आहे पण धंदा करायचा.
शेवट
आज जेवढं गावत्यान तेवढं गावत्यान. आपल्या ह्याच्या वेळेस मासं कुठं जातात आता? एवढं पाणी चालू असतं, खाली असतात का कुठं? काय हा राव चष्म्याला विसरलो. लावता का?
हा ते यायची काळी तुझे
नाही लागला, नाही लागला, कानात गेला.
अरे कशाला भिजत आहे का
अरे कानात गेला.
आणि आता पावसाळा आहे म्हणल्यावर भिजणं तर आहेच. मग आपली इच्छा असो किंवा नसो आपल्याकडे तरी छत्री आहे, घर आहे. पण ह्या पावसापासून वाचायला ह्या मुक्या जनावरांका काहीच नाही हो. मग पावसापासून वाचायला कधी तुमच्या जवळपास निवाऱ्यात आली तर त्यांना बसून देत जाऊ, असं हाकलून नका देत जाऊ.
मग हे काय चालू आहे?
तुम्ही टाका ना उडी.
नाही, आम्ही डायरेक्ट चंद्रभागेत गावन. परत उडी मारली का?
हा तुम्ही बोलत
हर्षा, आम्ही अक्षरशः आहे ना.
आम्ही नाही.
हा का?
उड्या मारलेल्या
अक्षरशः आम्ही पाण्यात उडी मारली. लय आत, लय आत गेल्यात आता.
पाणी लय चांगलं असं
ना, त्या महादेव देवळाला आलतो ना, तिथे आंघोळ केलेली आहे आम्ही. तिथपर्यंत पाणी आलं तिथे कट्टा आहे महादेवाचा.
होतं. पाणी असं उतायचं नाही ना
तावाची लोक पाणी प्यायचे नदीची.
एकदाच आलं तेवढं, परत नाही आलं. एकदाच.
कुठपर्यंत आलं पाणी?
ते कट्टा, ह्याचा कट्टा, आपला महादेवाचा कट्टा आहे ना तो.
हा
हो, इथपर्यंत पाणी बघितले का? इथपर्यंत बस.
ते वरले कमान बुडली होती आम्ही.
नाही कमान आपल्या वेळेस कमान बुडली होती का रे? अर्धी झालती ना कमान? कमान अर्धी बुडली होती.
कमानीवरून पाणी चालू होतं.
ते कमान अर्धी बुडली होती, आम्ही बारीक होतो. आणि तुम्ही काय अख्खी बुडलेले बघितले का?
अख्खी म्हणजे हे मंदिर आहे का?
मग
हे वरचा कळस बुडला होता.
कोणत्या?
हे काय गणपतीचा, गणपतीचा कळस बुडवून तिकडे त्या वरल्या ह्याच्यात पाणी होतं.
ह्या गणपतीच्या मंदिराचा? कोणत्या ह्या मंदिरापाशी?
ह्या इथं पूर्ण ह्या वावरात पूर्ण पाणी होतं, पूर्ण टोटल.
हा अयो, एवढ्या वरपर्यंत पाणी.
तिकडं तिकडं बाहेर पाणी होतं बरं का आतमध्ये. लय मोठा समुद्रागत वाटायचं.
मग शाळापर्यंत पाणी होतं अख्खं.
ह्या खाल्ल्या हे वावर वरचं वावर आहे, खाल्लं वावर पूर्ण जाम होतं.
हा, हा, हा. हा हा हा.
त्या वाटेत चित्र दिसतं का?
कोणतं?
ते?
हा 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 हा.
त्या तिथपर्यंत पाणी, त्याच्यावरपर्यंत पाणी होतं.
त्याच्यात तुम्ही पोलाय?
तेव्हा नाही पहिले एवढं पाणी असतं पहिले.
एवढं पाणी असतं ना पोलाय का? संदीप भाऊ तुम्ही?
आप्पा आता बोलणार रे आप्पा.
आला बघ ते तिकडं, ए, एवढा आत जाऊन परत परत इथं लागला.
सोपं पाणी पोहायला उलटं.
मासं धरणारा माणूस आहे ना तो, त्याला माहिती आहे पाण्याचं.
ते पाणी सोपं पोहायला उलट सोपं आहे पोहायला.
हातात पकड बघू.
अडवलेलं पाणी जड असतं हे ना.
हे बाई फक्त हात मारून कडाला यायचंय, आत जायचंय.
साईडला निघायचं फक्त एवढं.
पण अंदाज नाही ना गाव त्याचा.
कशाचा?
ते वाद कुठं येत ना, भीती भीती.
द्यायचं बेर नाही, तू कडे येतोय ना, कडे कडे निघायचं एवढं करायचं. तर पोहीन, बाकी काय व्हायचं? काय व्हायचं?
तू बाबाला टाकलं की बाबा तुला असं होईल मग.
श्रद्धाला शाळेत का नाही लावलं?
स्वतःला सुट्टी दिली सरांनी.
काय?
सुट्टी ना मला.
त्याला तर तेच पाहिजे होतं.
मला पण तेच.
त्याला तर तेच पाहिजे होतं, कधी सुट्टी भेटेल. बाबळ
बाबळ केवढी आहे तिथली पडलेली तिकडे.
ह्याच्यापेक्षा लय मोठी.
पडलेली.
काय?
आपण ते जागा हे झाली ना.
ही पण चांगली मोठी आहे बाप्पा, दिसून आहे ना अर्धी पाण्यात आहे म्हणून.
ते खोड केवढं आहे ते खाली उपसून आलेले आहे.
ही नाही दुसरी. आणि मळीचं आहे ना हो.
हं.
लई जोल बसून बसून मग जातात.
हा.
होय, जुन्या का
लय मोठा लाकडं पहिले ना पाऊस आला ना की आम्ही नदीला यायचो पळत.
काहीच नाही, तेव्हा तर लय मोठे.
मग वाळू चाललेलं खड्डा असायचं, मग का आंब असं वाहून यायचं त्यात, बरोबर पळायचं आंबे
बघा, हे नदीला यायची काय आंबा खायला.
नाही, नाही, अरे सगळी द्यायची, काय यायचं वाहून असं लाकडं बिकडं काय.
हो, घरा पण नाही यायचं ना, घराचं वास बिस.
वास बिस, तुळया काही यायचं.
पहिलं नाही नाही असं पाणीच नव्हतं पहिलं ना, लोक पाणी पुढे चालायची.
आम्ही पळायचो पाण्याच्या पुढे.
पाणी सपाट लेवल नाही, एवढं असं एवढं डेवल नाही असं.
तिथं तो हे देवळाचा शेंडा पडला होता हो या. आता त्याला किती 8-10 10-15 वर्ष झाली. पूर्ण वरपर्यंत.
ते म्हातारं गेलो होतो पाणी पाजायला गुरं घेऊन.
गप ना.
जसं पाणी आलं का मामा गेली सगळी पलीकडे गेली मग ती दोन बैल.
ए, गप रे. हा.
ते म्हातारं गेलं पाणी पाजायला आणि पाणी आलं अचानक.
हा.
मग ते निघालं बाहेर आणि मग त्याची पलीकडे वाहून, मग पलीकडे गेली आपटीला.
बैल गेली वाहून.
एक दोन आली इकडे आली इकडे.
अजून दाखवण्याजोगं बरंच आहे, पण व्हिडिओ लय मोठा झालाय म्हणून व्हिडिओ इथंच थांबू. मग आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का नाही ते पण नक्की सांगा. आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितलाय हे मला समजावं म्हणून कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी म्हणून तुम्ही हा ब्लॉग कुठून बघताय ते पण नक्की सांगा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.